नमस्कार, Digital Agro Academy यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये एकवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अवकाळी पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. काही भागांमध्ये या पावसाचा प्रभाव हा त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असेल, तर काही ठिकाणी मात्र पावसाचा जो प्रभाव आहे तो मोठ्या स्वरूपाचा म्हणजे मुसळधार अशा प्रकारचा सुद्धा बघायला मिळू शकतो. मात्र एकवीस तारीखपासूनच त्या ठिकाणी ढगाळ वातावरणास त्या ठिकाणी सुरुवात होईल. संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरणाची त्या ठिकाणी जे आहे परिस्थिती सर्व राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण होईल. विशेष करून विदर्भ, विदर्भामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला आपल्याला एकवीस जानेवारीलाच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट जी आहे ती जाणून घेणार आहे. नेमका कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा कोणत्या तारखेला पावसाचा प्रभाव असेल, कोणत्या प्रमाणात कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरणाचं प्रमाण जे आहे ते अधिकतर असेल. तसेच त्याबरोबर जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे एकवीस ते सव्वीस जानेवारीपर्यंत पावसाची मोठी प्रमाणात त्या ठिकाणी शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचा हा जो प्रभाव आहे तो विशेष करून आपल्याला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये बघायला मिळेल. विदर्भामध्ये आपण भाग बघता, विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या परिसरामध्ये पावसाची जी शक्यता आहे ती आपल्याला बावीस तेवीस दरम्यान बघायला मिळेल. मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम हा आपल्याला वीस एकवीसपासूनच त्या ठिकाणी जाणवणार आहे. वीस एकवीस जानेवारीपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी अपडेट आहे ती अशी की एकवीस तारखेच्या दुपारपासनं ढगाळ वातावरणाचा परिणाम संपूर्ण भागात बघायला मिळेल. त्याच्यानंतर तेवीस चोवीसच्या दरम्यान मोजक्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मात्र हा जो ढगाळ वातावरणाचा परिणाम आहे हा आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी सव्वीस ते सत्तावीस जानेवारीपर्यंत या भागांमध्ये बघायला मिळेल. आणि या ढगाळ वातावरणामुळे जे आहे थंडीमध्ये सुद्धा क घट झालेली त्या ठिकाणी असेल, तापमानामध्ये वाढ झालेली असणार आहे, थंडी अतिशय कमी त्या ठिकाणी जाणवणार आहे.
त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, बीड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी शक्यता आहे ती जास्त नाही आहे. मात्र मोजक्या काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या स्वरूपाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा बावीस तारीखपासनं ते चोवीस पंचवीसपर्यंत ढगाळ वातावरणाचा परिणाम मराठवाड्यातील काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगरचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल. या भागामध्ये जे आहे बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारीखपर्यंत ही पावसाची शक्यता काही भागांमध्ये बदलून बदलून आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की काही एका दिवशी या भागामध्ये पाऊस बरसेल तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भागामध्ये पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मात्र पावसाचा जोर हा अतिशय मुसळधार नसून मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये सुद्धा काही मोजक्या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम हा त्या ठिकाणी सक्रिय असेल. समुद्रकिनारपट्टीलगतची जी गावे आहेत त्या गावांमध्ये पावसाची शक्यता ही जास्त करून वर्तवण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणाचा पाऊस, मुसळधार अशा अवकाळी पाऊस जो आहे तो होण्याची शक्यता त्या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम सत्तावीस ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत कंटिन्यू त्या ठिकाणी सक्रिय असेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये जास्त करून पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही. मात्र वातावरणामध्ये बदल झालेला असेल, थंडीमध्ये घट झालेली सुद्धा त्या ठिकाणी दिसून येईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता तर आत्ता सध्या वर्तवण्यात येत नाही आहे. मात्र चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या दरम्यान काही भागांमध्ये पाऊस बरसण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा पूर्ण पाच ते सहा दिवस त्या ठिकाणी सक्रिय असेल. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मो मोठ्या प्रमाणात कुठंच वर्तवण्यात येत नाही आहे. काही भागांमध्ये अतिशय रिमझिम पाऊस झाला तर होईल, नाहीतर वातावरण हे त्या ठिकाणी स्वच्छ असेल. मात्र एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवसांमध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. त्याच्यानंतर मात्र वातावरण त्या ठिकाणी स्वच्छ राहण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये एकवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंतची पावसाची अपडेट आहे. या भागा या दरम्यान जे आहेत अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील संपूर्ण राज्यामध्ये, तर अनेक भागांमध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येणार आहे, वा वर्तवण्यात आलेली आहे. हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेतलेलं आहे की कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा कोणत्या तारखेला पाऊस राहील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे.
हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा त्यांचा अंदाज देताना सांगितले की राज्यामध्ये एकवीस ते सव्वीस सत्तावीस दरम्यान पावसाची शक्यता आहे. त्याच्यामुळं ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर भेटूया पुढील भागात एका नवीन हवामानविषयक अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.